आणि आता विधानसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. विधानसभा निवडणुकीचा निकालाचा आजचा दिवस आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिवाळी आधीच फटाक्यांची जोरदार आतषबाजी सुरू झालेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा महानिकाल जवळपास आता हाती आले असून विधानसभा निवडणुकीत भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. एकहाती सत्तेचं भाजपचं स्वप्न धुळीस मिळालंय आणि त्यामुळे अबकी बार दोनशे वीस पार म्हणणाऱ्या भाजपला मोठा धक्का बसलाय. दोनशे वीस जागा मिळतील असा दावा करणारी भाजप शंभरीच्या आसपास अडखळताना दिसतीये. तर शिवसेनेला साठच्या आसपास जागांचा अंदाज असल्यानं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर आता चांगलीच वाढली आहे. तर सत्ता स्थापनेत शिवसेनेची भूमिका महत्त्वाची असणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी ही निवडणूक निर्णायक ठरली असून दोन्ही पक्षांमध्ये पुन्हा प्राण फुंकणारी ही निवडणूक ठरली आहे. तर राष्ट्रवादी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांच्या झंझावाती सभांचा मोठा फायदा आघाडीला झालेला बघायला मिळतोय. विरोधी पक्षनेतेपदावर राष्ट्रवादी दावा ठोकण्याच्याही तयारीत आहे. तर आघाडीच्या बहुतेक दिग्गजांनी आपला गड कायम राखल्याचं बघायला मिळतंय. तर आघाडीपासून फारकत घेतलेल्या प्रकाश आंबेडकरांना देखील मोठा धक्का बसलाय. वंचित फारशी प्रभाव पाडू शकलेली नाहीये आणि त्याचवेळी विरोधी पक्षनेतेपदासाठी जनतेला साथ घालणाऱ्या राज ठाकरेंनाही जनतेनं कौल दिलेलाच दिसत नाहीये आणि त्यामुळे विधानसभेचे निकाल अनेक अर्थांनी भाजपसाठी चिंतन आणि आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडणारा असाच आहे. दरम्यान भाजपला एक हाती सत्ता न मिळाल्यानं आता सत्ता स्थापनेत शिवसेनेची भूमिका महत्त्वाची असणार आहे. तर आकड्यांच्या आकड्यांवरती एक नजर आपण टाकत आहोत. यामध्ये आपण पाहिलं तर भाजपला एकशे सहा, शिवसेना सत्तावन्न, काँग्रेस पन्नास, तर राष्ट्रवादी त्रेपन्न, सेंचुरी हाफ सेंचुरी पार झालेली आहे राष्ट्रवादी, तर वंचित एक, मनसे एक आणि इतर वीस अशी सध्याची टॅली आहे. काही मतदारसंघांमध्ये अजूनही निकाल येणं बाकी आहे. दरम्यान भाजपला एक हाती सत्ता न मिळाल्यानं आता सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे शिवसेना भाजपच्या ठरलेल्या फॉर्म्युलानुसारच पुढे जाणार असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
उद्धवजींची पत्रकार परिषद मी नीट ऐकली आहे. आमचं जे ठरलेलं आहे त्यानुसारच आम्ही पुढे जाणार आहोत. जे ठरलं आहे ते तुम्हाला योग्य वेळी कळेल. आमचं जे ठरलं आहे ते तुम्हाला योग्य वेळी कळेल. जे ठरलं आहे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं जे ठरलेलं आहे त्यानुसारच पुढे जाऊ.
तर मुख्यमंत्री अशा पद्धतीने जरी म्हणत असतील आमचं ठरलंय, तरी तिथेच त्याआधीच सत्ता स्थापनेच्या पन्नास पन्नासच्या फॉर्म्युलाशिवाय पुढे जाणार नसल्याचं उद्धव ठाकरेंनी ठणकावलंय.
अत्यंत जागरूकपणाने या जनतेने मतदान केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मला अभिमान आहे महाराष्ट्राच्या जनतेचा की त्यांनी महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत ठेवली. काही गोष्टी अशा असतात की गृहीत धरून ज्या वेळेला लोक चालायला लागतात तेव्हा त्यांचे पाय जमिनीवर ठेवण्याचं काम नेहमीच महाराष्ट्रातील जनता करत आलेली आहे. आणि जो त्यांनी जनादेश दिलेला आहे हा जनादेश सर्वच राजकीय पक्षांचे डोळे उघडणार आहे.
तर महाराष्ट्रातील विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
दो हज़ार चौदह के पहले भारतीय जनता पार्टी हमेशा महाराष्ट्र में जूनियर पार्टनर रही. शिवसेना के साथ हम रहते थे. कभी सरकार बनी तो भी शिवसेना के नेतृत्व में बनी, हमारे लोगों को थोड़ा बहुत काम करने का अनुभव मिला.
तर भाजप अध्यक्ष अमित शहांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, त्यांची देखील प्रतिक्रिया बघूयात.
आज जो दोनों राज्यों के चुनाव के परिणाम आए हैं, उसमें महाराष्ट्र के अंदर भाजपा सेना युति पूर्ण बहुमत के साथ फिर से एक बार अपनी सरकार बनाने जा रही है. हम पूर्ण बहुमत के साथ सत्ता में.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर मतदारसंघातून प्रहारचे बच्चू कडू यांचा चौथ्यांदा विजय झालाय. बच्चू कडूंनी काँग्रेस उमेदवार बबलू देशमुख यांचा आठ हजार तीनशे शहाण्णव मतांनी पराभव केलाय. एवढंच नाही तर बच्चू कडू यांनी मेळघाट मतदारसंघातील उमेदवार राजकुमार पटेल यांना प्रहारचं समर्थन देऊन निवडून आणलंय. तर बच्चू कडू यांनी यावेळी राज्यात अडोतीस ठिकाणी उमेदवार रिंगणात उतरवले होते. तर पहिल्यांदाच उमेदवार उतरवून स्वतःसह राजकुमार पटेल यांना निवडून आणून दोन जागा मिळवल्यात. तर संख्याबळाचा हा विचार करायचा झाला तर वंचित आणि मनसेपेक्षा बच्चू कडूंच्या पक्षाच्या आमदारांची संख्या अधिक झाली आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न आक्रमकपणे आणि सातत्यानं मांडणं आणि अनेक प्रश्न तडीस नेणं, त्यामुळे कडूंची लोकप्रियता कायम असल्याचंच या निकालावरून आता पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. तर विजयाचा जल्लोष करतानाची ही दृश्य बरी बरंच काही सांगून जात आहेत आपल्याला. आज असाच जल्लोष ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मतदारसंघातले उमेदवार विजयी झाले त्या ठिकाणी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतषबाजी दिवाळीच्या आधीच आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी बघायला मिळाली आहे. तर निकालासंदर्भातल्या बातम्या अशा सुरू राहणार आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत राहा महाराष्ट्राचा MahaSangram.